महाविकास आघाडीपासून दूर जाण्यासाठी बारा जागांची मागणी, आंबेडकर स्पष्टच बोलले, काँग्रेसला दाखवला आरसा. सविस्तर माहिती काय आहे बघूया. देशात दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडी विरुद्ध भाजप प्रणित एन डी ए थेट लढत होणार आहे. जर राज्यात महाविकास आघाडी विरुद्ध mahayuti त लढत असेल, मात्र विरोधकांच्या इंडिया आघाडीत अद्याप वंचित आघाडीचा समावेश झाला नाही आहे. तरी देखील प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीला वंचितसोबत प्रत्येकी बारा जागा लढ-, लढवण्याचं सूत्र ठरवावं असे मत मांडले होते. मात्र वंचितने महाविकास आघाडीपासून दूर जाण्यासाठी बारा जागांचा प्रस्ताव ठेवल्याचा आरोप होतोय. या आरोपांवर आता प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्टच भूमिका मांडली आहे. आम्ही युतीतनं येण्यासाठी जास्त जागांची मागणी करतोय असे जे आरोप करतात, मागच्या निवडणुकीत किती ठिकाणी हरले हा हिशोब काढला तर चाळीस ठिकाणी हरले आहेत. चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात तसं आहे. स्वतःला काय करायचे नाही, तुमच्याकडे किती मते आहेत याचा विचार करा, असे प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत. तसेच स्वबळावर निवडून येऊ शकत नाही म्हणून युती होते. तुमची ताकद निवडून येण्याची नाही, तुमची ताकद नाही म्हणून समझोता करून निवडून येण्याचा प्रयत्न करता. या प्रयत्नात तुम्ही सगळ्यांना समान भागीदार म्हणून वागवले पाहिजे असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. mahayuti त ajitpawar किमान आठ जागा, eknathshinde चौदा जागा आणि भाजपा सव्वीस जागा लढेल अशी परिस्थिती आहे. तर महाविकास आघाडीला प्रत्येकी बारा बारा जागांचं फॉर्म्युला दिलाय. शिवसेनेकडे अठरा जागांवर लढायचं म्हणत असेल तर त्यांनी कुणाकुणाशी युती केली नसती, मात्र अठरा जागी तुम्ही निवडून येऊ शकत नाही म्हणून तुम्ही वाटाघाटी करताय असे प्रकाश आंबेडकरांनी सांगितले. आमच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागा पडल्या असा आरोप केला जातो, पण ज्यावेळी तुम्ही पक्ष म्हणून असाल तेव्हा निवडणूक लढणे हा मुख्य अजेंडा असतो. जर तुम्ही पडणार असाल तर निवडणुका लढवूच नका, तुम्ही भानगडीत कशाला पडताय असंही प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी म्हटले आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो, प्रकाश आंबेडकरांची जी मागणी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहिली. तर अशाच प्रकारच्या batmya बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.